नमस्कार मित्रांनो, घरातून लक्ष्मी कधीच बाहेर जाणार नाही. फक्त ही एक वस्तू तुळशीत ठेवायला विसरू नका. घरामध्ये पैसा कधीही कमी पडणार नाही. आज तुम्हाला एक असा प्रभावी आणि परिणामकारक उपाय सांगणार आहोत जो एकदा जरी केला तरी घरातून लक्ष्मी कधीच बाहेर जाणार नाही. लक्षात ठेवा, हा उपाय कोणताही सामान्य उपाय नाही. तो आहे हजारो वर्षांपासून चालत आलेला एक पवित्र आणि सिद्ध उपाय. जी एक वस्तू तुम्ही तुळशीला बांधाल आणि त्यानंतर तुमच्या घरात पैसाच पैसा येईल. हे ऐकून तुम्हाला थोडं आश्चर्य वाटेल, पण हा उपाय तुम्हाला संपूर्णपणे सांगणार आहोत. तर बघा, कारण देवीच्या कृपेने हा उपाय तुमचा नशीबच बदलून टाकेल तुमचं. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी व्हिडिओला एक लाईक करा आणि व्हिडिओ इतरांमध्ये शेअर देखील करा. लक्ष्मी मातेच्या कृपेने तुमचे जीवन तेजस्वी, यशस्वी आणि समाधानी हो. चॅनेलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, तुळशीचा आध्यात्मिक आणि धार्मिक महत्त्व एक झाड नाही तर ती आहे महालक्ष्मीचं एक रूप. गरिबी हद्दपार करायची असेल, समृद्धी घरात आणायची असेल तर घरात तुळस असणे अनिवार्य आहे. गृहसूत्रदेवी भागवत अशा ग्रंथामध्ये तुळशीचं महत्त्व स्पष्ट लिहिलेलं आहे. तुळशीशिवाय कोणत्याही पूजा, व्रत, यज्ञ पूर्ण मानलं जात नाही. सकाळी तुळशीला पाणी घालणं म्हणजे लक्ष्मीला दररोज आमंत्रण देणं, आकर्षित करणं. तुळशीला ती एक वस्तू का बांधायची? तुळशीला ही विशेष वस्तू बांधली की ती वस्तू स्वतः लक्ष्मीला आकर्षित करते. या वस्तूचं कंपन, सुवास आणि ऊर्जेचा एक गुप्त रहस्य आहे. ही वस्तू म्हणजे लवंग होय. बघा, एक छोटीशी लवंग, पण लवंग फक्त लावायची नाहीये, ती एक विशिष्ट पद्धतीने बांधली जाते. लवंग तुळशीच्या ऊर्जेची एकरूप होते आणि पैसा खेचून आणते. लवंग म्हणजे अग्नी, वायू आणि गंध यांचा त्रिवेणी संगम. अतिशय शक्तिशाली ऊर्जा लवंगामध्ये असते. तुळशीला कशी आणि कधी बांधायची हे आता आपण जाणून घेणार आहोत. तर बघा मैत्रिणींनो, हा संपूर्ण उपाय करण्यासाठी एक वार तुम्हाला निवडायचा आहे, गुरुवार किंवा शुक्रवार. हा उपाय करण्यासाठी अत्यंत शुभ आहे. सकाळी सूर्योदयाच्या आधी उठून आंघोळ करा, स्वच्छ वस्त्र धारण करा. स्त्रिया शक्य असल्यास किंवा पिवळ्या रंगाचं कप कपडे तुम्ही परिणाम परिधान करा.
लवंगावर हळद कुंकू लावा. एक छोटीशी केशर लावलेली दोरी किंवा पिवळा धागा घ्या आणि त्यामध्ये लवंग ठेवून तुळशीच्या कुंडीत डावीकडील फांदीवर हळूवार बांधा. त्या बांधत असताना त्यावेळी तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे, श्री श्री लक्ष्मीनारायण नमः असा मंत्र म्हणायचा आणि तुळशीला पाणी घालायचं, ओवाळायचं. हा उपाय केल्याने घरात काय काय बदल घडतो बघा. अचानक उत्पन्नाचं नवीन स्तोत्र उभारतात. ज्यांचं घर चालत नव्हतं त्यांच्या घरात भरभराट सुरू होते. सतत खर्च होत होता तो अडतो, पैसा साठायला लागतो आणि घरात शांतता, समाधान, सकारात्मकता वाढते. तसंच नवरा बायकोमध्ये जर सतत भांडण होत असेल तर ते सुद्धा भांडण आपोआप कमी होतं. मुलांची अभ्यासातील एकाग्रता वाढते. कामाच्या ठिकाणी वरिष्ठांचे सहकार्य मिळते. पैसा जिथे अडकलेला असेल तिथून तो आपल्याला परत मिळतो. तर या उपायाचे काही नियम आहेत बघा. म्हणजे नियम म्हणजे काही थोडी आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर हा उपाय शुद्ध मनाने आणि श्रद्धेने करावा. जेव्हा लवंग बांधता तेव्हा मनात कुठलाही संशय ठेवू नका. मनामध्ये सकारात्मक विचार ठेवा. स्वतः चांगला विचार करा की माझ्या घरामध्ये खूप सारं धन येणार आहे, माझे सर्व काही चांगलं होणार आहे आणि मी श्रीमंत होणार आहे. सदैव असा विचार तुम्ही तुमच्या मनामध्ये करायचा आहे. यामुळं तुमचा विचार करण्यामुळं तुमचं आयुष्य बदलू शकतं. रोज तुळशीला पाणी घालणं गरजेचं आहे. सोबतच दिवा लावा. लवंग अकरा दिवसांनी बदलायची आणि जुनी लवंग विसर्जित करायची, म्हणजे पाण्यात सोडून द्यायची आणि नवीन लवंग बांधायची. मासिक काळात तुळशीला स्पर्श करू नये. उपाय करताना कोणाशीही बोलू नका. मनपूर्वक संकल्प करा. तुळशीच्या कुंडीत घाण साचलेलं पाणी ठेवू नका, कारण ते नकारात्मक ऊर्जा तयार करतं. या उपायाचं पौराणिक संदर्भ म्हणजे श्रीकृष्ण व महालक्ष्मी यांच्यातील संवाद. देवी लक्ष्मीनं स्वयंसिद्ध तुळशीच्या रूपात लोकांसाठी हा उपाय सांगितला. श्री विष्णूने सहस्रनामामध्ये तुळशी आणि लवंग यांचे गुणधर्म स्पष्ट केलेले आहेत. अनेक ऋषींच्या आश्रमांमध्ये तुळशीला लवंग बांधण्याची परंपरा होती. दक्षिण भारतात आजही विवाहप्रसंगी वधूवराला तुळशीसमोर लवंग ठेवायला सांगतात. यामुळं त्या नवीन जोडप्याच्या संसारामध्ये कशाचीही कमी राहत नाही. घरामध्ये पैसाच पैसा येत राहतो. आणि तुम्ही पाहत असाल, भारताचा दक्षिण भाग अतिशय श्रीमंत आणि भरभराटीचा भाग आहे, कारण या उपायामुळे लक्ष्मी घरामध्ये निवास करते. कधीही ती आपलं घर सोडून जात नाही. घरामध्ये ती स्वतः विराजमान होते. तुळशीचे संबंधित इतर पाच गुप्त उपाय. तुळशीच्या पानात साखर घालून मुलांना द्या, यानं बुद्धी वाढते, घरात शांतता येते. तुळशीच्यामुळं तुळशीच्या मुळ्या बघा पाण्यात उकळवून त्याने द दिल्याने दोष कमी होतात.
तुळशीची पानं, लवंग जाळून धूप करणं, नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. सकाळी तुळशीला ओवाळताना श्रीम श्रीम मंत्र म्हणणं यानं लक्ष्मी स्थिर होते. मित्रांनो, हा उपाय इतका सोपा आहे पण त्याचा परिणाम खूप चमत्कारिक आहे. तो जो कोणी हा उपाय श्रद्धेने करतो ना, त्याच्या घरात माता लक्ष्मी सदैव वास करते. बघा, तुळशीची ही सात संकेत आपल्याला आपले भविष्य सांगतात. आता हे सात संकेत कोणते आहेत ते आपण पाहूया. तुळशीने जर हे संकेत दिले तर समजून जा की तुमचे दिवस चांगले लवकरच सुरू होणार आहेत. तसंच तुळशीचे रोप काही वेळा शुभ तर काही वेळा अशुभ घटनांचे संकेत देत असतं. कसं ते आता आपण जाणून घेऊया. बघा, ब्रह्मवैवर्त पुराणात तुळशीचं रोप खूपच पवित्र आणि दिव्य आहे असं सांगितलेलं आहे. भगवान श्रीकृष्ण यांना तुळस प्रिय आहे. तुळशीच्या पानाशिवाय श्रीकृष्णाला कोणताच प्रसाद अथवा भोग चढवला जात नाही आणि श्रीकृष्ण देखील कोणताही प्रसाद तुळशीच्या पानाशिवाय स्वीकारत नाहीत. भगवान श्रीकृष्ण सांगतात, तुळशीची जो नित्यनियमाने पूजा करतो त्याच्या जीवनात कधीही कोणतंही संकट येत नाही, तो सर्व आजारापासून दूर राहतो. तुळशीमध्ये सर्व प्रकारचे रोग दूर करण्याची अद्भुत शक्ती आहे. जर याचं रोप आपल्या दारात लावलं तर येणारी सर्व संकटं, सर्व प्रकारची वाईट नजर तसेच नकारात्मक शक्ती यांचा दरवाजाच्या बाहेरच नाश होतो आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक शक्तीचा संचार होतो. तुळशीची नित्यपूजा केल्याने व्यक्तीच्या जीवनात सुख समृद्धीची प्राप्ती होते, तसंच त्या व्यक्तीच्या जीवनात सुख समृद्धी, धन ऐश्वर प्राप्त होतं. तुळशीचं रोप हे वृंदाचं एक अवतार मानलं जातं, म्हणून घरात दुसरं रोप असू नये पण तुळशीचं एकच रोप असावं. तुम्हाला जर जास्त झाडे अथवा रोपटं लावायला आवडत नसतील तर तुम्ही जास्त झाडे नाही लावली तरी चालतील, परंतु हे एक रोपटं तुमच्या घरी नक्की असावं. बघा, जर घरात माता लक्ष्मीचं आगमन होणार असेल, समृद्धी येणार असेल तर तुमची तुळस चांगली फुललेली दिसते, तिला नवीन हिरवीगार पानं लागतात आणि तुळशीचं रोप आपल्याला टवटवीत दिसतं. बघा, दररोज महिलांनी नित्यनियमाने तुळशीला जल अर्पण करावं. तुळशीला नेहमी पिण्याचं शुद्ध पाणी अर्पण करावं. कोणतंही खराब पाणी, दूषित पाणी तुळशीला अर्पण करू नये. जर तुळशीला दूषित पाणी अर्पण केलं तर आपल्याला त्याचे चांगले फळ मिळत नाहीत. जर तुमच्या तुळशीच्या शेजारी छोटं दुसरं रोप येत असेल तर त्याचा अर्थ असा होतो की तुमच्या घरात आनंद येणार आहे, तुमचा व्यापार वाढणार आहे, तुम्हाला धनलाभही होणार आहे. तुळशीच्या रोपाजवळ छोटेसे फुलपाखरू येत असेल तर तुमचे स्वप्न लवकरच सुखाचे दिवस येणार आहेत आणि तुळशीच्या झाडावर फुलपाखरू येणं म्हणजे अतिशय शुभ संकेत आहे.
तुळशीच्या रोपाजवळ जर फुलपाखरू आलं तर तुमचे नशीब बदलू शकते आणि तुम्हाला पैसे येण्याचे नवीन मार्ग खुले होतील आणि नवीन नवीन संधी उपलब्ध होतील. तुमचा व्यापार व व्यवसायामध्ये वाढ होईल असा संकेत असतो किंवा त्याचा अर्थ असा होतो की लवकरच तुम्हाला धनलाभ होणार आहे. तुमची कोणती तरी मोठी इच्छा आता पूर्ण होणार आहे. आता बघा, ज्या घरात बहरलेली तुळस असते त्या घरात आनंद, ऐश्वर दिसून येत असतं. तर जिथं वाळलेली तुळस दिसते तिथं घरामध्ये कलह, आर्थिक तंगी, मतभेद असून घरावरही अवकळा दिसून येते. अशा घरांमध्ये कितीही पैसा येत राहिला तर तो कधीही टिकत नाही. विनाकारण नको त्या गोष्टीवर पैसा वाया जात असतो. कारण तुळशी आणि लक्ष्मी मैत्रिणी असतात आणि सायंकाळच्या वेळी ज्यावेळी आपण तुळशीला दिवा लावतो त्यावेळी लक्ष्मी देखील तुळशीजवळ गप्पा मारत थांबते आणि नंतर आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. जर तुळशीसमोर दिवा लावला असेल तर लक्ष्मी नक्कीच आपल्या घरामध्ये देखील प्रवेश करते. त्यामुळे सायंकाळच्या वेळी न चुकता तुळशीला दिवा लावा. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावल्यानं सकारात्मक ऊर्जा देखील आपल्याला देवी माता प्रदान करत असते. यामुळं आपल्या घरी लक्ष्मी कायमस्वरूपी निवास करते. त्यामुळं पूर्वीचे लोक अंगणातील तुळशीवरून घरातले लोक कसे असतील हे ओळखायचे व त्यांचं वर्णन करायचे. आणि जर त्यांची तुळस फुललेली टवटवीत असेल तर त्या घरामध्ये आनंदाला उधाण आलेलं असतं. आणि जर एखाद्या घराची तुळस सुकलेली असेल तर त्या घरामध्ये सतत वाद, कटकटी आणि पैशाची कमतरता भासत असतं असं दिसून येतं. बघा, अनेक वेळा असं घडलं की तुळशीच्या जवळ मुंग्या जमू लागतात व आपलं घर मातीत बनवतात किंवा इतर कीटकांचा प्रादुर्भाव तुळशीच्या रोपामध्ये दिसून येतो. असं होणं अत्यंत अशुभ मानलं जातं. याचा अर्थ असा आहे की तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती आजारी पडू शकते किंवा तुमच्या कुटुंबावर संकट येऊ शकतं आणि त्यांच्यावर उपचार करण्यात मोठ्या प्रमाणात तुम्हाला पैसा खर्च करावा लागू शकतो. म्हणून लक्षात ठेवा की जेव्हा तुळशीजवळ तुम्ही मिठाई किंवा प्रसाद ठेवाल तेव्हा वेळातच तिथून प्रसाद उचलून बाजूला ठेवा, म्हणजे त्याला मुंग्या लागणार नाहीत. या सर्व गोष्टींची काळजी घेतली तर तुळशीचे रोप बहरलेले अगदी चांगले तुम्हाला राहू शकतं. आणि त्याच्यानंतर बघा, तुळशीचे रोप आपल्याला येणाऱ्या चांगल्या वाईट गोष्टीबद्दल संकेत देतात. आपण असंही बघितलं असेल की तुळशीच्या रोपाजवळ काळ्या मुंग्या जमा झालेल्या असतात. आता याचा अर्थ काय होतो की कोणी बाहेरची व्यक्ती तुमच्या घरात विपत्ती आणणार आहे किंवा कोणत्या तरी व्यक्तीमुळे तुमचं मोठं नुकसान आता होऊ शकतं. तुळशीच्या रोपावर चिमण्या किंवा चिमण्यांची पिल्लं जर येऊन बसत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला लवकरच धनलाभ होणार आहे किंवा तुमची कोणती तरी मोठी इच्छा जी आहे ती नक्की पूर्ण होणार आहे. खूप दिवसांपासून अडलेली कामं तुमचा आता लवकरात लवकर पूर्ण होणार आहेत. त्यापासून कुटुंबातील सर्व व्यक्तींना खूप आनंद मिळणार आहे किंवा एखादा तुम्हाला एखाद्या कामामध्ये अथवा व्यवहारामध्ये संपूर्ण यश आणि फायदा निश्चितच आता मिळणार आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला.